गाईस, ती ज्वेलरी हरवलेली कोलाबची, ती माझ्या पिशवीमध्ये निघली. तिला दाखवतो एकदा मी.
कोणत्या पिशवीमध्ये निघली? हट पागल.
काय?
ती नाहीये.
मग काय?
ही ज्वेलरी आहे का तुमची? माळ आहे ती.
ए, हिला लग्नाची माय निघली. ही माझं लग्न कधी झालं पण असं?
खूप झाली बाबा
हा माय, मग ही माय कुठं आली मग पिशवीत?
काय माहिती.
अय्या.
ती पण अशीच कुठं तरी असेल, काय समजत नाही कुठे. माझ्या मुलीला फोन करायला पण लाज वाटते.
एक कोल्हापूरची आलती ज्वेलरी, ती भेटलीच नाही, आमच्या हरवली आहे. तेही मला भेटली, खुश झालो तो.
पण आपण दिलेली मला आठवत नाही. अख्खं घर शोधलं मी, कुठेच नाही भेटत.
मग ही कोणाची? शुभमची वाटते मला वाटतं. बघ, हे काय इथे बसला घरात?
बाबूला बघा ना एकदा इकडं.
हे काय झोपलाय बा? काय आलं शरू?
ते समोरच्या घरात जाऊन आता बघा.
नाहीये काय बाबा बिबा कोणाच्या भूताला आप करत असा आप जाप करून जा भूता बाबाला चल अप करून चल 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 डॅडा आहे तुझा, चल दाखव कुठे कुठे भूता बाबा, कुठे भूता बाबा आहे कुठे? चल चल या या.
कोणती गाडी पाहिजे? तर गाईज, याची फरमाईश बघायला ट्रेन पाहिजे. बाबू, पप्पाला सांग काय पाहिजे विचारा.
काय बाबू
आले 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 आले. ते पण ट्रेन पाहिजे बोलतो.
चला चला, आपल्या जागेवर बसा.
का हुशार
ट्रेन विकत घ्यायला किती पैसे लागतील?
आपल्या जाग्यावर बसा, चला आपल्या जाग्यावर बसा.
आख्यांचे खेळण्या विकले तरी ट्रेनचा डब्बा पण नाही आहे.
बाबू, ट्रेन नको बाबू, लय महागात पडेल आपल्याला.
मागे सरक, मागे सरक.
तीन ट्रेन नको बाबू, असं मागू काहीतरी स्वस्त माग ना.
बाबूला घेऊन या तुझ्या तुम्हाला.
ऑटो बिटो माग. हा,
ज्यूस कुठे?
इसके इसके एकटे एकटे खाईल.
असं कसं पिझ्झा आहे की कोथिंबीर वाली. मग काय करू आता, सध्या माझे दिवस आहे बाबू आणि माझे.
बाबा पिझ्झा दे डायरेक्ट.
मग कसं काय समजलं याला?
बघितलं का ते पिझ्झा?
सर भाई, तू कोणसे एलियन आहे काय? सब समज रहा है तुमको.
तो पोरगा कोणाचा आहे?
आम्हाला तेवढं समजत नव्हतं. याला एवढ्या वयामध्ये बाथरूम काय असतं ते पण.
तू उठू नको रे बाबू, सीट हालतंय तुझं. हाय हाय, ज्यूस पण आहे धर.
पापाई नाही, पापाई.
हा पापाई.
आज किती जवळ बघतो बाबू आमचा.
लव्ह you train.
एसके म्हणजे अशी गाडी उभी तर केली तर काय करेल एसके?
मागे काय गाड्या मी उडत उडत नेईल, कंट्रोलच नाही होणार.
हे बघा बटर असतो एक पार्किंगचा फी हा काढला ना
हा, जुजुक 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 जुजुक
गाडी
मी इथना
बसायचं आहे.
बसायचं ग.
इथना मी न हलता गाडी काढू शकतो.
गाडी
त्याला न्यावं लागेल, एकदा न्यावं
पप्पाला सांग,
पापा
लागेल त्याला ट्रेन मधून. हो,
जाऊ आपण हा गुजरातला.
बाबा
bye bye गेली, गुड बाय.
bye bye train गेली.
गाडी गाडी
अजून येणार आहे.
अजून एक गाडी येणार आहे.
गाडी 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 गाडी
कसं काय एवढं बोलतो हा?
कसं काय बोलतो म्हणजे तो आता बोलणारच का काय?
लहानपणी तर एवढं येत नव्हतं बोलणं.
दूध गाडी
आवाज दे.
तो आता
दूध दूध गाडी
जुजुक गाडी
ये ये.
शोरू सोबत ये.
दूध गाडी.
काहीच आता गाडी पार्क केली आणि चाललो त्या मंदिरामध्ये, आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात टिटवाळ्याला.
कसं वाटतं ना असं ब्लॉग काढायला?
भारी वाटतं ना मोबाईल तर लय भारीच आहे. या अशा ब्लॉग काढू शकतो कोणाच ना, म्हणजे आता आडवं गाड्या करायची गरजच नाही या मोबाईलमध्ये. उभा मोबाईल आहे पण आडवे व्हिडिओ येतात. Is technique काय बोलते, कॅमेरा पण एवढा भारी ना.
तेव्हा बोलू शकत नाही, वरती बघणार बाबू.
आता डोळे खुलणारच नाही आमच्या बायकोचे. खोल डोळे.
स्वराजला बघा, स्वराजला बघा.
हा हे बघा दोघांचे डोळे बघा सेम.
इकडे तिकडे कुठे पण बघत राहील.
डोळे खोलून ये का? तर आता गाडी पार्क केली. आता एवढी ट्रॅफिक आहे म्हणजे ट्रॅफिक बोलूच नका तुम्ही. तुम्ही बघायचं
खाली बघ खाली.
बर. गर्दी बघा गाईस, किती गर्दी आहे. सर दोन कॅमेरा आहेस की
मोबाईल तरी
बघ बघ गर्दी बघ. आजची गर्दी बघ गाईस, किती गर्दी आहे. काल आहेस के
त्याला बघा ना एकदा सांगतो. सूर्या मामा कुठे बाबू? सूर्या मामा
गाईस? आतमध्ये ना, आतमध्ये दर्शनावरनं भांडण भांडण चालू होते, लय डेंजर वाले. गाईस तर दर्शन झालं आमचं मंदिरामध्ये. आणि गर्दी केलं, 5 मिनिटं दर्शन झालं. मागून गेलो आम्ही डायरेक्ट मागच्या लाईनीमधनं. तर भारी झालं दर्शन. चला आता जाऊया आपलं परत कुठेतरी ज्यूस प्यायला. कुठे जायचंय मग?
मी ज्यूस नाही खाणार
काय काय? अरे उपास आमचा आहे बाबा. भाई तेरा क्या है, तू डोसा खा, ये खा, सब खाते रहते दिनभर, तरी बोलते काय ना काय. काय
माझा पण आहे. नेक्स्ट गणपती बाप्पा आहे ना जानेवारी मध्ये,
आता या वर्षी मध्ये काय गणपती बाप्पा माघ महिन्याची जानेवारी, ते
जानेवारीच येतात.
जानेवारीमध्ये नेक्स्ट गणपती बाप्पा. तेव्हा आता येऊया, तेव्हा चतुर्थी. आता मेनवाली मोठी चतुर्थी असेल गेल्या टायमाची. झाला 5-10 मिनिटामध्ये दर्शन झालं मस्त की. आपली गाडी पार्किंग केली मागे. तर या टायमाला असं काही घेतलंच नाही म्हणजे का, तर जाऊन द्या, नंतर सांगेल तुम्हाला फुरसतमध्ये. तर चलो. तुला बोलला अशीच काला खाली मारली पाहिजे बोलते त्या पाहिली का पोरं सपकन गाडी मागव होता म्हणून. बाबूच्या लाड बघ, रोज एक गाडी. बाबू तुला गाड्या लिहिलं अख्खं घर बघ. कितीला घेतली?
एक गाडीमध्ये मन नाही भरत त्याचं.
100-150 कितीला घेतली?
10 गाड्या बघ. ही घेऊन दोन दोन तीन तीन हजार घेऊन पळवत डायरेक्ट.
हे बघ इथे साबुदाण्याचे वडेला भारी भेटतात, खाऊया चला. गाडीत खायला ना.
बस रे. हो नाही नाही नाही, हात ना लांब.
17 Pro Max.
<laughs>
Yo guys,
Back to guys.
देखो दोस्तों, इतना गंदा मोबाइल, ये सैमसंग होना चाहिए था।
यूट्यूब चैनल था बट वो डिलीट हो गया. सैमसंग मेरा तो है अभी तक.
मुंह देख के सबने डिलीट कर दिया.
मेरे पास ना चैनल में 2000 व्यूज है. एप्पल बैन होना चाहिए, एप्पल बैन होना चाहिए, बैन होना चाहिए, एप्पल बैन होना चाहिए.
गाडी घे गाडी.
सैमसंग नहीं होना चाहिए, सैमसंग नहीं होना चाहिए.
काय आलं बाबू?
वैसे अच्छी बात है, सैमसंग नहीं होना चाहिए.
काय आलं डोळ्यात?
नहीं नहीं नहीं.
पप्पा आमच्या सोबत. तू आमच्यामध्ये येऊ नकोस. गेला. Bye bye. काय काय आलं?
एसी चालू कर बोलतोय.
एसी झोपली आता. आता आपण उठलो आणि एसी झोपली.
बाबा.
अरे बाप्पा. हं? बाप्पाला नाही ओरडायचं बाबू, बाप्पा आपला आहे.
डॅडाला म्हणे.
हं? ए ए, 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 ए.
चला उठा चला.
Hello guys, good morning. My name is Swaraj. बोल.
देव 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 देव.
Hello guys, my name is Swaru. बोल. का नाही बोल.
शरीर कसं करतो सकाळी सकाळी? शरीर कसं करतो? दात का दात दात. पप्पी दे, पप्पी दे. बोल मम्मा. आई बोल.
बाबू सँडी कुठे आहे? कुठे आहे सँडी? बोल.
कसा करतोय बघला बघू का?
ई, ई.
बजरंग बली कर हो कर. छत्रपती शिवाजी महाराज की बोल बाबा.
जय.
हम्मा कशी करते आणि म्याव कशी करते आणि मम्मा मारते तुला? मम्मा मारते? कोण मारते बाबू तुला? शी करते सांग ना आम्हाला.
बंद करा कॅमेरा पागल.
शी करते काय ना?
बंद करा ना.
आणि आपल्याला ना हसून दाखवतोय. काय करते बाबू?
बंद करा ना.
हा?
टॉयलेट करताना दाखवू का?
काय बरं काय करतो का? नांगडा बसलाय चड्डीत तर करतोय.
पण तोंड बिंड कसं करतोय?
कसं करतोय? एका हसतंय. ऍक्टिंग, ओरिजिनल ऍक्टिंग अशी असते शी करताना. हे बघ. आहा! शी.
मम्मा मारते ना आपल्याला खूप. मला का मारलं?
मम्माला बोलतात का माझ्या?
मम्माला काय बोलायचं नाही तुझ्या.
उगाच आम्ही दिवसभर सोबत असतो का?
तर
मामा एवढी लाड करते ना, तुम्ही पण नाही करू शकत.
पैसा लगा मग.
कोणी केली बाबूशी?
आता बाथरूम मध्ये जायचं होता आणि घेऊन जा तिला बशी दो आगीच काढ ना बाबू, जा बाथरूम मध्ये जा.
पूर्ण करून तर द्या ना त्याला, तुम्ही तुमचं करा ना. डोळे त्याचे वाकडे तिकडे दिसतात ते नका ना दाखवू सारखा फोन एवढं बघायला. काय केलं बाबू मी? राक्षस आला तुझ्या अंगात.
गाईस, तर लवकरच होम टूर येणार आहे तुम्हाला. उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे होम टूर. फाय.
धंक तकल धंक तकल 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 धंक तकल धंक तकल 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 तकल. पिकल पो पो ये पिकल पो.